नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? बरे आहेत ना? बरेच राहायला पाहिजे. चला तर मी आता चाललो आहे आता साकीनाक्याला. आता मी आलो आहे डोंबिवली स्टेशनला. बघू शकता तुम्ही, आता डोंबिवली स्टेशनला आता ट्रेन पकडायला लागेल. ट्रेन नंतर आता तिकीट काढलं आहे. आता आपण चाललो आहे आता तीन नंबर प्लॅटफॉर्मवरती. हे बघा, आता आता आलो आपण तीन नंबरवरती. हे बघा, बघू शकता तुम्ही, आता हे स्लो पकडली आहे लोकल. गर्दी मिर्दी नाही आहे, काय दुपारचा टाईम आहे, एवढी गर्दी नाही आहे. आता बसलो आम्ही ट्रेनमध्ये बसलो. आता डायरेक्ट घाटकोपर, घाटकोपरला जाऊन मग तिकडून साकीनाक्याला जावं लागेल. हे बघा, ट्रेनमध्ये बी काही एवढी गर्दी नाही आहे, एकदम खाली आहे ट्रेन, दुपारचा टाईम असल्यामुळे. हे बघा, इथं काम चालू आहे, इथं पटरीचं काम चालू आहे ते का कोपरला. हे बघा, स्लो आहे गाडी, त्यामुळे. हे बघा, बघू शकता तुम्ही, आता उतरलो आता घाटकोपरला. घाटकोपरला उतर आता चाललो त्या सर सरकत्या जिन्यावर ते आता खाली. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला पकडायची आता बस चारशे एकवीस पकडू किंवा तीनशे चाळीस, डायरेक्ट साकीनाका. हे बघा, गर्दी नाही, दुपारचा टाईम आहे, गर्दीच नाही अजिबात. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि हे बघा, हे आपल्याला इकडं आता बसस्टँड आहे, म्हणजे रेल्वे स्टेशनच्या ईस्टलाच आहे ते, वेस्टलाच आहे बसस्टँड. हे बघा, हे इकडे या साईडला रिक्षा स्टँडच्या थोडं पुढे गेला का बस स्टँड आहे. हे बघा, चारशे एकवीस किंवा चार तीनशे चाळीस. हे बघा, आता बसलो आता बसमध्ये. आता आपल्याला जायचं सीधा साकीनाका. बघा बसमध्ये बघा, हे नवीन बस आहे वाट, नवीन नवीन आता सगळे ए सी बस चालू केल्या आहे. जुन्या बसा सगळ्या काढून टाकल्या त्यांनी गव्हर्नमेंटने. आता आता नवीन सगळे ए सी बस आहे. बघा, बसमध्ये पूर्ण खाली आहे बस. दुपारचा टाईम असल्यामुळे एकदम खाली आहे. संध्याकाळी गेलं तर लय गर्दी असते, तर तुम्हाला बसायला भेटणार नाही. हे बघा, आला आपण दुकानच्या शॉपवरती. मोबाईल दिला आहे आता रिपेअरिंग करायला. चला मग, बाय.